Limelight hotel and resto bar, कुडाळमधील सर्वोत्तम रेस्टो आणि बार, एकदा अवश्य भेट द्या. सरकारी हॉस्पिटलसमोर, Kudal. WhatsApp number nine seven seven three two three double two double nine. Family restaurant and bar, banquet hall, lodging, executive room, deluxe room, suite room, dormitory. लोकसभेसाठी युतीचा जो उमेदवार असेल त्याचा आम्ही प्रचार करणारच आहोत, पण शंभर टक्के भैयासाहेब सामंत हेच लोकसभेसाठी उमेदवार असतील असा विश्वास शिवसेनेच्या महिला जिल्हा प्रमुख वर्षा कुडाळकर यांनी व्यक्त केला. kudal इथं शाखा कार्यालयात त्या पत्रकार परिषदेत बोलत होत्या. शिवसेनेच्या kudal तालुका प्रमुखपदी अरविंद करलकर आणि दीक्षा सावंत यांची नियुक्ती झाल्याचं कुडाळकर यांनी जाहीर केलं. त्याचबरोबर येत्या काही दिवसात शिवसेनेत मोठ्या प्रमाणात इन्कमिंग होणार असून ते पक्षप्रवेश लवकरच घेतले जातील असंही त्यांनी सांगितलं. यावेळी जिल्हा संघटक रुपेश पावसकर, निलांबरी शिंदे, अरविंद करलकर, दीक्षा सावंत, आशा वळप्पी, आशू अगरवाल, रामचंद्र परब, जयदीप तुळसकर, चैतन्य कुडाळकर, रामकृष्ण गडकरी, विठ्ठल शिंदे, एकनाथ परब, रत्नाकर जोशी, गोपाळ सावंत आदी उपस्थित होते. यावेळी नवनियुक्त तालुका प्रमुख अरविंद करलकर आणि दीक्षा सावंत यांचं अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. पाहुयात रुपेश पावसकर आणि वर्षा कुडाळकर नेमकं काय म्हणाल्यात.
मंत्री एकनाथजी शिंदे यांच्या आदेशाने या जिल्ह्यातील प्रमुख मंत्री आदरणीय शालेय शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर, आदरणीय उद्योगमंत्री उदयजी सामंत व या सिंधुरत्नाचे संचालक आदरणीय किरणभैया सामंत यांच्या आदेशाने kudal तालुक्यात व जिल्ह्यात संघटना वाढीसाठी आम्ही जोरदार प्रयत्न करू. त्याचप्रमाणे येत्या काही दिवसात बरेच प्रवेश या kudal तालुक्यात किंवा अन्य जिल्ह्यातून होतील. त्या अनुषंगाने इथे तालुका मोठा असल्यामुळे काम करण्याची प्रत्येकाला संधी मिळावी या हेतूने आम्ही तालुक्याचा विस्तार केला. त्याचं थोडक्यात मार्गदर्शन मॅडम करतील.
नमस्कार. काल आमच्याकडे तालुका प्रमुख पदासाठी महिला आणि पुरुष ह्या पदासाठी काल नियुक्त्या केल्या गेल्या. तर त्या नियुक नियुक्त्या संघटना वाढीसाठी केल्या गेल्या, कारण आता थोड्याच दिवसात निवडणूक जाहीर होतील आणि त्याच्या मानाने आमच्याकडे कुडाळमध्ये तेवढी संघटना वाढलेली नाही आहे आणि एक दीड वर्षाच्या कालावधीत अजून आमच्याकडे बरंच काम किंवा बरेच प्रवेश पेंडिंग आहे. तर त्या दृष्टीने काल आम्ही निर्णय घेऊन श्रीयुत अरविंद करलकर यांच्याकडे तालुका पद, आणखी दीक्षा सावंत यांच्याकडे महिला तालुका प्र प्रमुख पद दिलेलं आहे. पण ह्याचा अर्थ असा नाही की पहिले तालुका प्रमुख कॅन्सल केलेले आहेत, असं त्यांचं काम चांगल्या प्रकारे चालू आहे आणि त्यांचंही काम चालू राहणार आहे. फक्त तालुका आपला मोठा असल्यामुळे, अठ्ठ्याहत्तर गावं असल्यामुळे तिथे एकट्या तालुका प्रमुखांना काम करणं किंवा तिथपर्यंत पोहोचणं शक्य होत नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून आणि आम्हाला संघटना वाढीच्या दृष्टीने विचार करून आम्ही प्रत्येकी दोन महिला तालुका प्रमुख आणि दोन पुरुष तालुका प्रमुख जाहीर केलेले आहेत.
तर त्या दृष्टीने आता आमची पुढची वाटचाल चालू आहे आणि आता प्रवेशासाठी बरेच लोक येणार आहेत आणि प्रवेश होणार आहे. आणखी काही अन्य पदं द्यायची आहेत ती तीसुद्धा थोड्याच दिवसात आम्ही नियुक्त करणार आहोत. आणि आता येत्या दोन चार दिवसात आम्ही तालुक्याची मिटिंग घेऊन त्या ठिकाणी दोन्ही तालुका प्रमुखांना म्हणजे महिला आणि बेसिकच्या त्यांना त्यांचा एरिया आम्ही नेमून देणार आहोत की ह्या ठिकाणी तुम्ही काम करायचं आहे आणि त्याच्यामुळे संघटना वाढीसाठी आमचं निश्चित जोराने प्रयत्न होणार आहे आणि संघटना वाढणार आहे याची खात्री आहे आम्हाला. भैय्यासाहेबांचं नाव पुढे आहे, चर्चेत आहे आणि शंभर टक्के भैय्यासाहेबच खासदारकीसाठी उमेदवार आहेत. त्यांचा तर थोड्याच दिवसात म्हणजे आत्ताच मराठा आरक्षणाचा पत प्रश्न आमच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी सोडवलेलाच आहे. मग त्याचबरोबर आता बाकी कामं सगळी मार्गी लागतील आणि थोड्याच दिवसात भैय्यासाहेबांचा पण दौरा अपेक्षाप्रमाणे Sindhudurg आत सुरू होईल.
तरी भाजप
संदर्भात वरिष्ठ घेतील तो निर्णय मान्यच असणार आम्हाला. युतीतून होत असेल तर वेल अँड गुड आहे आमच्यासाठी, कारण आम्ही युतीतून दिल्याच्या नंतर जो उमेदवार असं असेल त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणारच आहोत आणि शंभर टक्के आम्ही निवडूनही देणार आहोत. पण जर आम जर तसं नाही झालं तर आमच्या पक्षातून म्हणून भैय्यासाहेबांचं नाव आहेच. सर्वस्वी निर्णय वरिष्ठच घेतील, कारण संजय आंग्रे इच्छुक असतील असतील तरी म्हणजे आम्हाला आता आमचं काम काय आहे की आम्हाला जो उमेदवार वरिष्ठ देतील तर त्यांच्यासाठी प्रामाणिकपणे काम करणं हेच आमचं ध्येय आहे आणि आमच्या उमेदवाराला निवडून आणणं हे आमचं ध्येय आहे. त्याच्यामुळे वरिष्ठ ठरवतील तो उमेदवार आमच्यासाठी योग्य असेल.
मग
आहेत माणगाव खोऱ्यातून बरेचसे प्रवेश आहेत, तसंच तेंडोली हे पावशी पावशीवरून सुद्धा आता येत्या दोन दिवसात प्रवेश आहेत, पांगरड आहेत, kudal तालुक्यातून बरेचसे प्रवेश आहेत. म्हणजे आम्ही येत्या आठ दिवसात किमान वीस वीस पंचवीस प्रवेश तरी घेणार आहोत आणि ते पण भरघोस प्रवेश घेणार आहोत, कारण पन्नासच्या पुढचीच सगळी माणसं असणार आहेत.
तरीही.
असं म्हणेन की आमदारांच्या साम्राज्याला सुरुंग लावण्यापेक्षा जे लोक नाराज असतील ते कुठे ना कुठेतरी जाणारच आहेत आणि त्या नाराज असलेल्या लोकांना आमच्याकडे घेणं हे आमचं कर्तव्य आहे, कारण आम्ही पक्षासाठी काम करतोय, वैयक्तिक कोणासाठी काम करत नाहीये. त्याच्यामुळे पक्ष जर समोर ठेवला तर नाराज असलेल्या लोकांना आम्ही आमच्याकडे घेणं आमचं क्रमप्राप्त ठरतं, कारण आमचा पक्ष सत्तेत आहे. त्याच्यामुळे आम्ही त्यांच्याकडे शब्द मांडणार आणि त्याही स्वतःहून आमच्याकडे आलेल्यांना आम्ही प्रवेश घेणारच आहोत.
असं म्हटलं जात.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.